नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. वांगणी ग्रामपंचायत ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. ठाणे जिल्ह्यात वांगणी ग्रामपंचायतीला एक वेगळेच महत्त्व आहे, परंतु वांगणी ग्रामपंचायत येथील वॉर्ड क्रमांक 4 येथे शेलार चाळ परिसरात नागरिकांना मात्र अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामध्ये प्रामुख्याने सांडपाण्याचे योग्य नियोजनच नसल्यामुळे तेथील सांडपाणी हे नागरिकांच्या घरात जाऊन त्यांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. तसेच तेथील नागरिकांना जी जलवाहिनी पुरवली जाते ती जलवाहिनी सांडपाण्याच्याच बाजूला असल्यामुळे पिण्याचे पाणी हे दूषित होतं आणि त्याचमुळे मोठ्या संख्येने रोगराई पसरत चालली आहे. बाजूलाच गटारात मोठमोठाली झाडं वाढल्याने तेथे सर्प प्रमाण देखील मोठ्या संख्येने आढळून येते. गेल्या एक वर्षांपासून नागरिकांनी ग्रामसभेत तसेच ग्रामपंचायतीच्या सरपंच वनिता आढाव यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील स्थानिक सरपंचाकडून मात्र कुठल्याही प्रकारची उपाययोजना अद्याप तरी करण्यात आली नाही. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी 4 महिन्यांपूर्वी स्वतः 2 वेळेस वनिता आढाव यांना फोन करून कामं करण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. नंतरही सरपंच कोणत्याच प्रकारे लक्ष द्यायला तयार नाही. याच विरोधात सरपंचविषयी जाहीर नाराजी व्यक्त करत तसेच स्थानिक प्रतिनिधी मत मागायला घरोघरी फिरतात, मात्र खोटे आश्वासनं देतात. आता आमचे प्रश्न सोडवणार कोण, असा संतप्त सवाल वांगणी ग्रामपंचायतमधील वॉर्ड क्रमांक 4 मधील स्थानिक ग्रामस्थ विचारताना पाहायला मिळाले. या संदर्भात लवकरच स्थानिक आमदार किसन कथोरे यांची भेट घेणार असून त्यांना या संदर्भात सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराबद्दल तक्रार करणार असल्याचे मत ठळक वार्ताशी बोलताना यावेळेस नागरिकांनी व्यक्त केले. यावेळेस महिलांचा राग अनावर झाल्याने अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या.
वांगणी ग्रामपंचायत ठाणे जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी ग्रामपंचायतपैकी एक मानली जाते, परंतु मी जे चित्र तुम्हाला सध्या दाखवणार आहे ते अतिशय विदारक चित्र आहे. इथल्या स्थानिक नागरिकांच्या जीवाशी खेळ नेमका कोण करतंय? खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण पाहिलं तर या वांगणीच्या इकडचे जे ग्रामस्थ आहेत ते अतिशय बेजार झालेत. आरोग्याशी त्यांच्या खेळ कोण करतंय याच विषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सध्या आपण आहोत वांगणी येथील शेलार चाळ परिसरामध्ये. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दुर्गंधीचं अक्षरशः साम्राज्य माजलेलं आहे. इथल्या स्थानिकांनी इथले सरपंच असतील यांना वेळोवेळी पत्रव्यवहार देखील केले, परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचं उत्तर असेल किंवा कुठल्याही प्रकारची साफसफाई असेल ती या ठिकाणी झाली नाही आणि त्यामुळे कुठेतरी घाणीचं साम्राज्य, रोगाची हाहाकार जो आहे तो या वांगणीमध्ये माजतोय. आपल्यासोबत स्थानिक महिला असणार आहेत, कारण महिलांना याचा सर्वत्र त्रास होतोय. काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं किती महिन्यांपासून त्यांना त्रास होतोय, समस्या नेमकी काय? स्वागत आहे. काय सांगाल, किती महिन्यांपासून हा त्रास होतोय, नेमकी समस्या काय आहे?
सर, माझं नाव अस्मिता सूर्यवंशी आहे. मी राजेंद्र शेलार चाळीमध्ये राहते. मी गेले 13-14 वर्ष झाली इथे राहते. वांगणीमध्ये जेव्हा यांची मीटिंग होते, जेव्हा आपलं वांगणीमध्ये जेव्हा यांचं ग्रामसभा वगैरे होते तेव्हा मी वेळोवेळी हे काढते, वेळेत वेळ काढून तिथे जाते.
ग्रामसभा.
तेव्हा मी जेव्हा त्यांना अर्ज देते ना तर ते माझ्याकडे लक्ष नाही देते, दुर्लक्ष करतात ते लोक. त्यांना खूप वेळा मी सांगितलं, माझी छोटी छोटी मुलं आहेत आणि इथं डेंग्यूची साथ खूप पसरलेली होती. मागे बी माझी मुलं आजारी होते, सासू आजारी होती, तर मी 2-3 वेळेस त्यांना अर्ज दिले. तर त्यांनी मला ना, त्यांनी असं उत्तर दिलं की तुमच्या मालकाला सांगा, ते आमच्यामध्ये नाही आहे. पण आमच्या मालकाने त्यांना सांगितलं की त्यांना सहीसुद्धा दिली की हे माझ्या हद्दीत आहे, मी याला हे देतो म्हणून, काय परवानगी देतो की तुम्ही जावा आणि त्यांना ते निरोप द्या की गटार वगैरे तुम्ही करून घ्या म्हणून. ते बोललेले मला त्यावेळेस, पण हे लोक माझ्याकडे लक्षच देत नाहीये. आमच्याकडे साधारण झाले याला एक वर्षापासून आम्ही त्यांच्या पाठी लागलेलो आहे आणि याच्या आधी आम्ही त्यांना वेळोवेळी अर्ज दिलेत, पण त्यांनी आमच्याकडे लक्षच नाही दिले.
ही कधीची गोष्ट होती साधारणतः, किती महिने झाले?
मी अक्षरशः रडले आणि त्यांना सांगितलं सुद्धा, तरी ते लोक लक्ष नाही देते. आणि त्यावेळेस इथे सर पण आले, ते साहेब आलेले होते, आमदार साहेब आले, मी त्यांना भेटायला गेले तर मी त्यांना सांगितलं, सर माझ्या घराच्या पाठीमागं खूप घाण आहे आणि ती गटार आहे, तर आमचे ना पाईपलाईन पण तिथूनच गेलेली आहे आणि हे बोलतात की तुम्हाला आम्ही फिल्टर करून पाणी देतो. मग आमच्या घरात घाणीचं पाणी, पिवळं पाणी काय येतं? हे तर फिल्टर करून देतात, मग घाणीचं पाणी काय येतं? तर हे लोक बोलतात की अरे तुम्ही लवकर जा म्हणे तिथं, हे लोक परत आपली कंप्लेंट वगैरे देतील, तर चेक करून घ्या. तर ते एक वेळेस आलेले पण काहीच नाही आहे. 300 रुपये आमचे पाण्याचं बिल घेतात आणि पाणी सुद्धा आम्हाला व्यवस्थित येत नाहीये. आणि एवढ्या आळ्या, खूप आळ्या आमच्या घरामध्ये येतात, बाथरूममध्ये खूप आळ्या येतात, संडासमध्ये बाथरूममध्ये खूप आळ्या येतात आणि माझी मुलं अक्षरशः खूप आजारी पडतात. महिन्यातून त्यांना 2-3 वेळेस तरी मला हॉस्पिटलमध्ये न्यावंच लागतं.
इथल्या सरपंच कोण आहेत त्यांच्याशी तुम्ही म्हणतात की गेल्या एक वर्षांपासून तुम्ही पत्रव्यवहार करतायत, त्यांचा याच्याकडे कशा प्रकारे कानाडोळा होतोय, त्यांचं काय मत आहे?
हो, त्या आमच्याकडे, त्यांना सांगितलं ना सर, तर त्या आमच्याकडे येतच नाहीये. त्यांना बोलली मी, अर्ज पण दिले त्यांना, त्या येते येते बोलतात, त्या काही इथं आलेल्या नाहीये.
नाव काय सरपंच या?
त्या वनिता आढाव, वनिता आढाव म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांना मी गेल्या किती वर्ष, किती महिन्यापासून सुद्धा त्यांना अर्ज दिलेले आहेत, पण त्या लक्ष देत नाहीये याच्याकडे.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर इथल्या सरपंच जे आहेत वनिता आढाव, नुकताच काही दिवसांपूर्वी एक बातमी देखील प्रसारित झाली होती की त्यांच्यावरती अँटी करप्शन ब्युरोची जी आहे ती कारवाई देखील करण्यात आली होती आणि याच्याच पार्श्वभूमीवरती अनेक असे घोटाळे जे आहेत ते यांच्या माध्यमातून आता हळूहळू पुढे येत आहेत. अनेक अशा महिला प्रामुख्याने जर आपण या एरियामध्ये पाहिलं तर अक्षरशः घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतंय, आळ्यांचं स्वरूप जे आहे ते वाढतंय आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांना आता जीविताशी खेळ करणारे हे नागरिक कोण आहेत असा प्रश्न जो आहे तो आता इथली स्थानिक जनता विचारते. आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. किती वर्षांपासून राहताय तुम्ही, काय नेमकी समस्या आहे?
10 वर्षांपासून राहतोय सर. पूर्ण बाथरूम टॉयलेट भरतोय, तिथे जेवण करायला लागतोय. पूर्ण असं पूर्ण बाथरूम भरलेला असतो, तसं आम्हाला तिथे जेवण करायला लागतोय किचन मध्ये.
इथले शेलार चाळ जे आहेत त्यांच्या ओनरशी किंवा जे मालकांशी तुम्ही बोललात का?
टॉयलेट सगळ्यांशी संपर्क केला, ते लोक बघून गेले तरी पण काही कारवाई केली नाही. किंवा काही ते बोलतात तुम्ही करून घ्या
त्यांचं काय म्हणणं आहे यावर? आणि सरपंचांशी देखील तुम्ही वारंवार चर्चा करताय.
असं. सगळे सगळे बघून गेले तरी पण काहीच नाही, त्यांचा काही रिस्पॉन्सच नाही आलाय.
काय सांगाल, तुमच्या हातात एक पत्र आहे, पत्रव्यवहार कंटिन्यू करतायत, काय सांगाल?
मी निलिमा विनोद कांबळे. हा अर्ज आम्ही सरपंचबाईंना दिलेला असून पण त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाहीये. गटारासाठी जागा सुद्धा दाखवलेली असताना सुद्धा आम्हाला सांगतात तुम्ही बनवून घ्या, तुम्ही, आम्ही कसं बनवून घेणार? आम्ही एवढ्या घाणीत राहून सुद्धा आम्हीच हे सगळं जर करायचं असेल तर मग आम्हाला सरपंचाचा किंवा ग्रामपंचायतीचा उपयोग काय? इथे एवढी घाण साचते, इथे ग्रामपंचायतमध्ये सगळीकडे कचऱ्याचे डबे वाटप झाले, आमच्या या एवढ्या भागामध्ये कचऱ्याचा डबा मिळालेला नाहीये. कुठल्याच सुखसोयी आमच्यापर्यंत पोहोचत नाही.
हाच भाग फक्त वंचित आहे की असे अनेक वांगणीमध्ये?
हा भाग आहे, नाही नाही, हाच भाग आहे.
हाच भाग.
मग याच्या मागचं कारण काय? तुम्ही कधी विचारायचा प्रयत्न केला किंवा?
आम्ही खूप वेळा विचारायचा प्रयत्न केला, फोन करतो, त्यांना भेटतो, पण त्या लक्ष देत नाहीत. आणि कारण पटेल असं कारण सुद्धा नसतं त्यांच्याकडे. फक्त हा करू हा करू, गेल्याच्या नंतर त्या विसरून जातात, त्या काहीच लक्ष देत नाही ते.
नक्कीच. प्रामुख्याने पाहू शकतो की दुष्काळजीपणामुळे नागरिकांच्या जीवाशी इथे खेळ होतोय. उद्या जर इथे कुठे एखादी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असेल असा आक्रोश जो आहे तो या ठिकाणी महिला करतायत. आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडे समजत. काय सांगाल, समस्या नेमकी काय?
मी ऋतुजा घाणेकर. अर्ज जेव्हा त्यांना दिलेला ग्रामपंचायतमध्ये तेव्हा इथे शेलार आहेत ओनर जे, त्यांनी सांगितलेलं आम्ही अर्धा खर्च करू, पण अर्धा ग्रामपंचायत करणार होती, तो अद्यापही झालेला नाहीये. मग त्याच्या पुढे काय करणार ते पण त्यांनी सांगितलेलं नाही. मध्ये एकदा पैसे पण काढलेले 1200-1200 रुपये, त्यामध्ये त्यांनी फक्त प्लास्टिकचे पाईप लावून दिले, त्याच्यानंतर ते गायबच झाले. म्हणजे फसवणूक झाली ती सरळ.
बरोबर.
त्याच्या पुढे ते आलेच नाहीयेत नंतर. आणि सांगतात फक्त येणार करणार. आमची पाण्याची लाईन आहे ती पण तिथेच आहे, गटाराला लाईनच नाही. मग जे पाणी आहे तिथेच मुरतं. जे गटार आपण म्हणजे इतरांकडनं जर साफ करून घेतलो तर ती लोक साफ करत नाहीत, तिकडेच घाण असते, ती परत पावसामध्ये परत तिथेच जाते आणि परत तिथे म्हणजे डेंग्यू मलेरिया हे सगळे आजार इथे होतात. आणि इथे बरीच लहान मुलं आहेत घरामध्ये.
नक्कीच. मागणी काय असणार आहे प्रामुख्याने?
मागणी आम्हाला गटाराची लाईन लावून द्या व्यवस्थित, मग पुढचा होईल म्हणजे गटार संडास जे काय असेल ते व्यवस्थित करून द्या. कचऱ्याचे डबे ठेवायला हवे, कचऱ्याचे डबे नाहीयेत.
काकी, तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मला 15 वर्ष झाली. मी मनीषा मच्छिंद्र ओवाळ इथे 15 वर्षापासून राहते आणि भाजपची कार्यकर्ती पण आहे.
सत्तेमध्ये असताना देखील अशा प्रकारे संघर्ष करावा लागतोय, शोकांतिका म्हणावी लागेल का?
हा, मग शोकांतिका म्हणावीच लागेल ना या गोष्टीला, कारण मी स्वतः सरपंच बाईला बोललेली आहे आणि त्याशिवाय त्यांच्या मिस्टरांना पण मी सांगितलेलं आहे की असं असं घाणीचं साम्राज्य आमच्या इथं झालेलं आहे, तिकडे जरा लक्ष द्या.
सर,
पण ते हा हा केलं आणि त्यांनी काय करायचं हेच केलं नाही, कानात घातलेला
यामध्ये एक महत्वाचं नाव येते ते म्हणजे वनिता आढाव. या अगोदर देखील त्यांच्यावरती अनेक आरोप झाले. काय वाटतं की ते कॅपेबल नाहीयेत का या पदासाठी? काय वाटतं नेमकं?
नाही एक पदासाठी
मग त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं वाटतं?
सामाजिक कार्यच करत नाहीये, सामाजिक काहीच कार्य करत नाहीये, मग त्यांना उपयोगच नाही ना त्या जागेचा.
द्यावाच लागणार आहे, कारण कार्य काहीच करत नाही. आणि मेन गोष्ट 4 नंबर वार्ड त्यांनी तर एकदम म्हणजे कानाडोळाच केलेला आहे आमच्या इकडे.
इथे आम्ही त्यांना बघितलंच नाही आलेले, की कोणाची काही चौकशी केलेली बघितली नाही, काही आढावा घेतलेला नाही त्यांनी इकडे.
कुठल्याच गोष्टीचं हे करत नाही.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण या विषयाकडे पाहिलं तर इथल्या ज्या स्थानिक सरपंच आहेत वनिता आढाव, त्यांचा या वॉर्डकडे जर आपण पाहिलं तर पूर्णतः कानाडोळा आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी जो आहे त्या मोठ्या ठिकाणी या ठिकाणी हाल होत आहेत. पावसाळ्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर नाला जो आहे बाजूचा तो पूर्णतः भरतो आणि त्याचं जे पाणी आहे ते त्यांच्या घरात येतं आणि अशा परिस्थितीत आम्ही जगायचं कसं, असा संतप्त प्रश्न जो आहे तो या ठिकाणी ग्रामस्थ विचारतात.
प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, वांगणी.